नमस्कार. आज आपण दोन खूप म्हणजे खूपच प्रभावी विचारप्रणालींचा जरा खोलवर जाऊन अभ्यास करणार आहोत.
नमस्कार.
एकीकडे आहे रॉबर्ट ग्रीन यांचं The Forty Eight Laws of Power. हे पुस्तक आपल्याला सत्ता आणि प्रभावाच्या जगात कसं वावरायचं, कसं टिकून राहायचं हे सांगतं.
हम्म.
आणि दुसरीकडे आहे एम जे डिमार्को यांचं the millionaire Fastlane, जे संपत्ती निर्माण करण्याचा एक अम, जरा वेगळा, एक जलद मार्ग दाखवतं.
अगदी. दोन्ही एकदम भिन्न दिशा वाटतात सुरुवातीला.
हो ना. माझ्या मनात हाच प्रश्न येतो की हे सामर्थ्य मिळवण्याचे आणि संपत्ती निर्माण करण्याचे मार्ग खरंच इतके वेगळे आहेत की त्यांच्यात काहीतरी समान धागा आहे?
हा खूपच इंटरेस्टिंग प्रश्न आहे. कारण बघा, दोन्ही पुस्तकं कंट्रोल, स्ट्रॅटेजी आणि माणसाचा स्वभाव समजून घेण्यावर भर देतात, हे नक्की.
पण त्यांचे दृष्टिकोन आणि म्हणजे फायनल गोल्स खूप वेगळे वाटू शकतात, नाही का?
हो, अगदी. ग्रीन आपल्याला जे सध्याचं पॉवर स्ट्रक्चर आहे, सत्ता संघर्ष आहे, त्यात कसं टिकून राहायचं आणि पुढे जायचं याचे मार्ग दाखवतात, जे बऱ्याचदा इनडायरेक्ट आणि सावध असतात.
हां.
तर डे मार्को म्हणतात की या असल्या संघर्षातून बाहेर पडा आणि स्वतःची वेल्थ निर्माण करणारी सिस्टम तयार करा.
अच्छा, चला तर मग या दोन्ही विचारसरणींमध्ये जा अजून खोल जाऊया.
हम्म.
सुरुवात फॉर्टी एट लॉजपासून करू.
हम्म.
ग्रीन म्हणतात की सत्तेचा खेळ तर सतत चालू असतो, तो कधी थांबत नाही.
बरोबर.
पण उघडपणे पॉवर दाखवणं ते डेंजरस असू शकतं.
हम्म.
मग महत्वाचं काय आहे नक्की?
ग्रीन यांच्या मते सर्वात महत्वाचं आहे तुम्ही कसे दिसता, तुमचं अपिअरन्स आणि तुमची प्रतिष्ठा म्हणजे रेप्युटेशन. तुम्ही आतून कसे आहात यापेक्षा लोकांना काय दिसतं हे जास्त महत्वाचं ठरतं.
अच्छा.
याचंच एक उदाहरण म्हणजे त्यांचा पहिला नियम, लॉ वन, तुमच्या वरिष्ठांना कधीही मागे टाकू नका. म्हणजे त्यांना कधी इन्सिक्युअर वाटेल असं काही करू नका.
ओके, जसं ते लुई चौदाव्याच्या दरबारातलं उदाहरण देतात ना, निकोलस फुकेटचं.
अगदी. त्यांनी राजापेक्षा जास्त ग्रँड पार्टी दिली आणि राजालाच इन्सिक्युअर फील करून दिलं. त्याचा परिणाम स्वतःचा नाश ओढवून घेतला. म्हणजे थोडक्यात काय, तर वरिष्ठांना नेहमी श्रेष्ठ वाटू द्यायचं.
हम्म, आणि प्रतिष्ठेबद्दल काय? लॉ फाईव्ह, प्रतिष्ठा सर्वात महत्वाची आहे, तिचे जीवापाड रक्षण करा. हे इतकं का महत्वाचं आहे?
अहो, प्रतिष्ठा म्हणजे तुमच्या पॉवरचा बेस आहे. ती नसेल तर काहीच नाही. तो चीनचा सेनापती जुगेलियांग, त्याचं उदाहरण घ्या ना.
हां.
त्याच्याकडे सैन्य कमी होतं, खूप कमी, पण त्याची रेप्युटेशन एवढी जबरदस्त होती की त्याने फक्त शहराचे दरवाजे उघडे ठेवले आणि शांतपणे भिंतीवर बसून राहिला.
आणि शत्रू?
शत्रू गोंधळला. त्यांना वाटलं ही नक्कीच काहीतरी मोठी चाल असणार, एवढा मोठा सेनापती असा शांत बसलाय म्हणजे नक्कीच काहीतरी ट्रॅप आहे. आणि ते घाबरून परत गेले.
अरे वा.
प्रतिष्ठा गेली की तुम्ही एकदम सोपं टार्गेट बनता.
म्हणजे ग्रीनचा भर यावर आहे की लोकांच्या नजरेत तुमची इमेज कशी बनते.
हां.
पण डेमार्कोच्या फास्टलेनमध्ये तर म्हणतात की खरी व्हॅल्यू निर्माण करा, लोकांना उपयोगी पडा. हे दोन्ही दृष्टिकोन अगदी टोकाचे नाहीत का?
निश्चितच. इथेच पहिला मोठा फरक दिसतो.
ग्रीनच्या जगात इतरांना कंट्रोल करण्यासाठी किंवा त्यांच्यावर प्रभाव टाकण्यासाठी तुम्ही कसे दिसता हे महत्वाचं.
हम्म.
डेमार्को म्हणतात, खरी संपत्ती कमवायची असेल तर तुम्ही लोकांना किती खरी किंमत म्हणजे व्हॅल्यू किंवा उपयोगिता देता हे महत्वाचं आहे. एका बाजूला दिसणं, दुसरीकडे करणं, म्हणजे कृती आणि मूल्य.
ग्रीन नियंत्रणाबद्दल अजून काय सांगतात? फक्त वरिष्ठांना खुश ठेवणं किंवा प्रतिष्ठा जपणं पुरतं का?
नाही नाही, अजिबात नाही. नियंत्रणाचे अनेक पैलू आहेत त्यांच्या मते. जसं की लॉ थ्री, तुमचे हेतू लपवा. लोकांना अंदाज येऊ देऊ नका तुम्ही पुढे काय करणार आहात.
अच्छा.
लोकांना चॉईस द्यायची, पण अशी की त्यांनी काहीही निवडलं तरी तुमचाच फायदा होईल.
हे झालं इतरांवर नियंत्रण, पण स्वतःवर नियंत्रण?
तोही तितकाच किंबहुना जास्त महत्वाचा भाग आहे. लॉ फोर, गरजेपेक्षा कमी बोला. कमी बोललात की तुम्ही गूढ वाटता आणि महत्वाचं म्हणजे तुमच्या बोलण्यातून काही चूक होण्याची, माहिती लीक होण्याची शक्यता कमी होते.
आणि तो लॉ फोर्टी सिक्स, कधीही परिपूर्ण दिसू नका, हे जरा विचित्र वाटतं.
हो, पण त्याचा लॉजिक आहे. तुम्ही जर एकदम परफेक्ट दिसलात तर लोकांमध्ये मत्सर जागा होतो आणि मत्सर धोकादायक ठरू शकतो. तो सर वॉल्टर रॅली होता ना?
हो.
राणी एलिझाबेथ प्रथमचा आवडता, पण तो इतका गुणी आणि परफेक्ट होता की त्याचे शत्रू खूप वाढले. थोड्या त्रुटी दाखवल्या की लोक तुम्हाला त्यांच्यासारखं म्हणजे माणूस समजतात. मत्सर कमी होतो.
हम्म म्हणजे इथेही ग्रीनचा भर स्ट्रॅटेजिक वागण्यावर आहे. डेमार्कोच्या फास्टलेनमध्ये जी नियंत्रणाची कल्पना आहे ती यापेक्षा वेगळी आहे का?
हो, खूप वेगळी आहे. डेमार्को म्हणतात की तुम्ही तुमच्या बिझनेसवर, तुमच्या प्रॉडक्टवर, तुमच्या कॅश फ्लोवर कंट्रोल मिळवला पाहिजे. हे नियंत्रण सिस्टमवर आहे, लोकांच्या परसेप्शनवर नाही.
अच्छा.
नोकरीमध्ये किंवा ज्याला ते स्लोलेन म्हणतात, तिथे तुमच्या उत्पन्नावर आणि वेळेवर तुमचं कंट्रोल नसतं, बरोबर ना?
बरोबर, बॉस ठरवणार, कंपनी ठरवणार.
अगदी. फास्टलेनमध्ये तुम्ही स्वतःची सिस्टम तयार करता. सॉफ्टवेअर असेल, कंटेंट प्लॅटफॉर्म असेल, डिस्ट्रीब्युशन नेटवर्क असेल, ज्यावर तुमचं पूर्ण नियंत्रण असतं आणि शक्यतो ते एल एल सी किंवा कॉर्पोरेशनसारख्या कायदेशीर रचनेत.
एल एल सी म्हणजे ते थोडं सांगाल का?
नक्कीच. एल एल सी म्हणजे लिमिटेड लायबिलिटी कंपनी. ही एक लीगल बिझनेस स्ट्रक्चर आहे. त्याचा फायदा काय, तर व्यवसायाच्या मालकाला व्यवसायाची कर्ज किंवा जबाबदाऱ्या यांपासून पर्सनल प्रोटेक्शन मिळतं. म्हणजे समजा व्यवसायावर काही कर्ज झालं तर तुमच्या वैयक्तिक मालमत्तेला, घराला वगैरे धोका नसतो. डेमार्को अशा स्ट्रक्चर्समधून कंट्रोल मिळवण्यावर भर देतात.
ओके, आता परत ग्रीनकडे येऊ.
इतरांशी वागताना विशेषतः मित्र आणि शत्रूंशी कसं वागावं म्हणतात ते?
इथे ग्रीन जरा कठोर वाटू शकतात. त्यांचं लॉ टू, मित्रांवर जास्त विश्वास ठेवू नका, शत्रूंचा वापर करायला शिका.
बापरे.
त्यांचं म्हणणं असं आहे की मित्र लवकर मत्सर करतात, तुम्हाला गृहीत धरतात. याउलट पूर्वीचा शत्रू जास्त लॉयल ठरू शकतो, कारण त्याला स्वतःला प्रूव्ह करायचं असतं.
याचं काही उदाहरण आहे का?
हो, ते बायझेंटाईन सम्राट मायकल तिसरा होता ना, त्याची कथा सांगतात. त्याच्या मित्रांनीच त्याचा घात केला. आणि याचबरोबर लॉ नाईन्टीन, तुम्ही कोणाशी व्यवहार करत आहात हे ओळखा. चुकीच्या व्यक्तीला दुखवू नका, कारण प्रत्येकजण अपमानाला सारखी रिॲक्शन देत नाही. काही जण खूप धोकादायक असू शकतात.
हम्म. आणि इतरांकडून मदत मिळवणं किंवा त्यांचं काम वापरणं याबद्दल काही नियम?
हो, आणि इथे ग्रीन आणि डेमार्कोमध्ये पुन्हा एक मोठा फरक दिसतो. ग्रीनचा लॉ सेव्हन, इतरांना तुमच्यासाठी काम करायला लावा, पण क्रेडिट नेहमी स्वतः घ्या.
म्हणजे?
टेस्ला आणि एडिसन यांचं उदाहरण नेहमी दिलं जातं इथे. असं म्हणतात की एडिसनने टेस्लाच्या कामाचं बरंचसं क्रेडिट स्वतः घेतलं.
अच्छा.
तसंच लॉ थर्टीन, लोकांच्या स्वार्थाला आवाहन करा, त्यांच्या दयेला किंवा कृतज्ञतेला नाही. म्हणजे मदतीसाठी त्यांच्या सेल्फ इंटरेस्टला अपील करा.
कसं काय?
गॅलिलिओचं उदाहरण घ्या. त्याने मेडिसी कुटुंबाला आपलं संरक्षक बनवण्यासाठी त्यांच्या प्रतिष्ठेच्या स्वार्थाला हात घातला, की तुमचं नाव माझ्या शोधांशी जोडलं जाईल वगैरे. त्याने त्यांच्यावर केलेल्या उपकारांची आठवण करून दिली नाही.
हे ऐकताना असं वाटतं की ग्रीनचा दृष्टिकोन हा झिरो सम गेमसारखा आहे. म्हणजे एकाचा फायदा तर दुसऱ्याचा तोटा. इतरांचं क्रेडिट घेणं, त्यांच्या स्वार्थाचा वापर करणं.
बरोबर. आणि इथेच डेमार्को एकदम शंभर टक्के वेगळा विचार मांडतात. त्यांचा लॉ ऑफ अफेक्शन काय सांगतो, की तुमची संपत्ती तुम्ही किती मोठ्या प्रमाणात आणि किती लोकांच्या आयुष्यावर पॉझिटिव्ह परिणाम करता यावर अवलंबून असते.
म्हणजे व्हॅल्यू क्रिएशन.
अगदी. तुम्ही जितकी जास्त व्हॅल्यू द्याल, लोकांच्या गरजा पूर्ण कराल, त्यांच्या समस्या सोडवाल, तितकी जास्त संपत्ती तुम्ही कमवाल. हा पॉझिटिव्ह सम गेम आहे. इथे व्हॅल्यू निर्माण करून सगळ्यांचाच फायदा होऊ शकतो. डे मार्को इतरांचा वापर करण्याऐवजी त्यांना सर्व्हिस देण्यावर, मदत करण्यावर भर देतात.
हम्म. ग्रीनच्या विचारात लवचिकता म्हणजे फ्लेक्झिबिलिटी आणि परिस्थितीनुसार बदलण्याचं महत्त्व आहे का?
हो, नक्कीच. लॉ ट्वेंटी फाईव्ह, स्वतःला पुन्हा तयार करा. म्हणजे समाजाने दिलेल्या भूमिकेत अडकून पडू नका, स्वतःची एक प्रभावी ओळख निर्माण करा. जसं ज्युलियस सीझरने केलं किंवा जॉर्ज सँडने केलं.
जॉर्ज सँड, ती लेखिका ना?
हो, स्त्री असून पुरुषी नाव धारण करून लिहिणारी लेखिका. तिने स्वतःची ओळख स्वतः घडवली. आणि लॉ फॉर्टी एट, आकारहीन रहा, पाण्यासारखे लवचिक बना, परिस्थितीनुसार बदला. कोणतीही एकच स्ट्रॅटेजी किंवा ओळख तुम्हाला बांधून ठेवू शकते.
अथेन्सने स्पार्टाविरुद्ध लढताना सतत आपली रणनीती बदलली होती.
ही लवचिकता डेमार्कोच्या जगातही उपयोगी पडेल का?
हो, पण जरा वेगळ्या अर्थाने. डेमार्कोच्या फास्टलेनमध्ये तुम्हाला मार्केटच्या गरजेनुसार, कस्टमरच्या फीडबॅकनुसार, बदलत्या टेक्नॉलॉजीनुसार सतत बदलावं लागतं. तिथे फ्लेक्झिबिलिटी म्हणजे मार्केटला रिस्पॉन्ड करणं. तर ग्रीनच्या जगात फ्लेक्झिबिलिटी म्हणजे पॉवर टिकवण्यासाठी स्वतःची इमेज आणि स्ट्रॅटेजी बदलणं.
आता आपण एम जे डेमार्को यांच्या the Millionaire फास्टलेनकडे जरा जास्त लक्ष देऊया. त्यांनी गेट रिच स्लो किंवा स्लो लेन या कल्पनेवर खूप टीका केली आहे. काय आक्षेप आहेत त्यांचे नक्की?
डेमार्को म्हणतात की हा जो स्लो लेन आहे, म्हणजे नोकरी करा, बचत करा, कुठेतरी गुंतवा आणि मग पन्नास वर्षांनी रिटायर्ड व्हा, हा मार्ग एकतर खूप हळू आहे आणि दुसरं म्हणजे त्यावर आपलं नियंत्रण नसतं.
नियंत्रण नसतं म्हणजे?
म्हणजे तुमची नोकरी तुमच्या हातात नाही, मार्केट कसं रिटर्न देईल हे तुमच्या हातात नाही, अर्थव्यवस्था कशी चालेल हे तुमच्या हातात नाही. तुम्ही बऱ्याच अनियंत्रित गोष्टींवर अवलंबून असता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही तुमचा सर्वात मौल्यवान रिसोर्स, वेळ विकून पैसे कमवता.
हम्म.
या मार्गाने श्रीमंत होईपर्यंत जगायला खूप उशीर झालेला असतो, असं त्यांचं म्हणणं आहे.
मग फास्ट लेन म्हणजे नक्की काय? फक्त लवकर श्रीमंत होण्याचा मार्ग?
फक्त लवकर नाही, तर तुमच्या कंट्रोलसहित आणि मोठ्या स्केलवर श्रीमंत होण्याचा मार्ग. फास्टलेन म्हणजे कन्झ्युमर न राहता प्रोड्युसर बनणं.
प्रोड्युसर?
हो, म्हणजे स्वतःची अशी बिझनेस सिस्टम तयार करणे जी तुमच्या वेळेपासून स्वतंत्र असेल. तुम्ही वेळ दिला नाही तरी ती चालेल. उदाहरणार्थ सॉफ्टवेअर बनवणं, एखादं पुस्तक लिहिणं किंवा ऑनलाईन कोर्स तयार करणं, डिस्ट्रीब्युशन नेटवर्क उभं करणं किंवा अगदी फायनान्शियल सर्व्हिस देणारी कंपनी चालवणं.
आणि यावर कंट्रोल आणि स्केल महत्वाचं म्हणाले तुम्ही?
अगदी. त्या सिस्टमवर तुमचा कंट्रोल हवा आणि ती लाखो लोकांपर्यंत पोहोचवता आली पाहिजे, म्हणजे स्केल करता आली पाहिजे.
डेमार्कोने यशस्वी फास्टलेन व्यवसायासाठी अजून काही निकष किंवा कमांडमेंट सांगितले आहेत का?
हो, त्यांनी पाच महत्वाच्या कमांडमेंट सांगितल्या आहेत. गरज, नीड, प्रवेश, एंट्री, कंट्रोल, प्रमाण, स्केल आणि वेळ, टाइम. तुमचा व्यवसाय ह्या पाच कसोट्यांवर खरा उतरला पाहिजे.
या थोडक्यात सांगाल का, गरज आणि प्रवेश म्हणजे काय?
पहिली गोष्ट, गरज. म्हणजे तुमचा व्यवसाय लोकांची खरी गरज भागवणारा किंवा त्यांची समस्या सोडवणारा असावा. फक्त पैसे कमवण्यासाठी किंवा स्वतःला आवडतं म्हणून सुरू केलेला नसावा. जगात काय चांगलं चालत नाहीये किंवा अजून काय चांगलं होऊ शकतं हे शोधायला हवं.
आणि प्रवेश?
प्रवेश म्हणजे अशा व्यवसायात उतरणं जिथे शिरकाव करणं, एंट्री घेणं कठीण आहे. जर कोणीही तोच बिझनेस सहज सुरू करू शकत असेल तर तिथे कॉम्पिटिशन खूप असणार आणि प्रॉफिट मार्जिन कमी. तुम्हाला काहीतरी वेगळं किंवा खूपच चांगलं करावं लागेल.
बरोबर. आणि वेळ, टाइम?
वेळेचं महत्त्व कसं सांगतात डेमार्को?
डेमार्कोसाठी वेळ ही सगळ्यात मोठी संपत्ती आहे. फास्टलेनचा उद्देशच आहे तुमच्या बिझनेसला तुमच्या वेळेपासून वेगळं करणं. तुमची सिस्टीम अशी हवी की तुम्ही झोपलेले असाल किंवा सुट्टीवर फिरायला गेलेले असाल तरी ती तुमच्यासाठी उत्पन्न मिळवत राहील.
पॅसिव्ह इन्कम ज्याला म्हणतात. अगदी.
अधिकाधिक पॅसिव्ह इन्कम मिळवणं. स्लो लेनमध्ये तुम्ही वेळ विकता, फास्ट लेनमध्ये तुम्ही वेळ गुंतवून एक ॲसेट तयार करता, जी तुम्हाला अजून वेळ परत देते.
फास्ट लेनमध्ये यशस्वी व्हायला केवळ चांगली कल्पना पुरेशी आहे का? म्हणजे आयडिया चांगली असली की झालं?
अजिबात नाही. डीमार्को अगदी स्पष्ट सांगतात की आयडिया स्वस्त असतात, अंमलबजावणी म्हणजे एक्झिक्युशन हीच खरी किंमत ठरवते. अनेकांकडे चांगल्या आयडिया असतात, पण फक्त काही जणच ती प्रत्यक्षात आणायला लागणारे कष्ट घेतात.
हम्म.
आणि यशस्वी एक्झिक्युशनमध्ये उत्तम कस्टमर सर्व्हिस खूप महत्वाची आहे. ते सूसबद्दल बोलतात, सुपिरियर अनएक्सपेक्टेड कस्टमर सर्व्हिस.
म्हणजे?
म्हणजे ग्राहकांच्या अपेक्षांपेक्षा जास्त चांगली आणि अनअपेक्षित अशी सेवा देणं. त्याने कस्टमर लॉयल्टी वाढते.
ओके. मार्केटिंगबद्दल काय सल्ला आहे त्यांचा? ग्रीनप्रमाणे दिसण्यावर भर द्यायचा की अजून काही?
इथे पुन्हा फरक आहे. डेमार्को म्हणतात, मार्केटिंगमध्ये फक्त प्रॉडक्टची वैशिष्ट्य म्हणजे फीचर्स सांगू नका, तर ग्राहकांना त्याचे फायदे, बेनिफिट्स सांगा.
अच्छा.
तुमचं प्रॉडक्ट किंवा सर्व्हिस त्यांचं आयुष्य कसं सुधारेल, त्यांची कोणती समस्या सोडवेल, हे महत्वाचं आहे. इथे दिसण्यापेक्षा उपयुक्ततेवर, युटिलिटीवर जास्त भर आहे.
तर एकंदरीत बघितलं तर दोन्ही पुस्तकं ध्येय गाठण्यासाठी स्ट्रॅटेजिक विचार आणि माणसाचा स्वभाव समजून घेण्याचं महत्त्व सांगतात. हे तर कॉमन आहे, पण त्यांचे मार्ग खूप वेगळे वाटतात.
अगदी. फॉर्टी एट लॉज हे सध्याच्या पॉवर स्ट्रक्चरमध्ये कसं वावरायचं, अनेकदा स्वतःचं संरक्षण कसं करायचं आणि इतरांवर प्रभाव कसा टाकायचा याच्या युक्त्या सांगतं.
हम्म.
तर फास्टलेन हे स्वतःची स्वतंत्र संपत्ती निर्मितीची संरचना कशी उभी करायची यावर लक्ष केंद्रित करतं, जी व्हॅल्यू क्रिएशनवर आधारित आहे.
पण मग यात काही समान धागे आहेत का? आपण कंट्रोल आणि फ्लेक्सिबिलिटीबद्दल बोललो, अजून काही साम्य दिसतं?
हो, दोन्हीमध्ये प्रतिष्ठा किंवा ब्रँडिंगचं महत्त्व आहे. कारणं वेगळी असली तरी ग्रीनसाठी प्रतिष्ठा पॉवर देते, डेमार्कोसाठी चांगला ब्रँड विश्वास आणि ग्राहक मिळवून देतो.
बरोबर.
दोन्ही भावनिक प्रतिक्रियांना टाळून, म्हणजे इमोशनल न होता स्ट्रॅटेजिक विचार करायला सांगतात. आणि दोन्हीमध्ये खरं काय आहे ह्यापेक्षा ते कसं सादर केलं जातं, कसं दिसतं याला महत्त्व दिलेलं दिसतं. जरी फास्टलेनमध्ये हे फायद्यांच्या रूपात असतं, तर लॉजमध्ये ते थेट इमेजच्या रूपात.
हम्म. मग अंतिम प्रश्न हा उरतो की ह्या दोन विचारसरणींमधून आपण काय घ्यायचं? काय ह्या दोन्हीचा मेळ घालणं शक्य आहे? म्हणजे डेमार्कोच्या मार्गाने खरी व्हॅल्यू निर्माण करून ग्रीनच्या जगात अपेक्षित असलेला आदर आणि प्रभाव मिळवता येईल का, जिथे मग उघड मॅनिप्युलेशनची गरजच भासणार नाही?
हाच कळीचा मुद्दा आहे, नाही का? सैद्धांतिकदृष्ट्या बोलायचं झाल्यास, जर तुम्ही फास्टलेन मार्गाने जाऊन लाखो लोकांच्या गरजा पूर्ण करून प्रचंड व्हॅल्यू निर्माण केली, तर तुम्हाला आपोआपच एक प्रकारची शक्ती आणि आदर मिळू शकतो, जो कदाचित ग्रीनच्या अनेक नियमांपेक्षा जास्त टिकाऊ असेल, कारण तो खऱ्या योगदानावर आधारित असेल.
पण व्यवहारात
पण व्यवहारात बिझनेसच्या जगातही अनेकदा ग्रीनने सांगितलेले सत्तेचे खेळ खेळले जातातच, हेही खरंय.
म्हणजे खरी व्हॅल्यू निर्माण करणं हेच ग्रीनच्या जगात टिकून राहण्याचा आणि प्रभाव टाकण्याचा सर्वात नैतिक आणि इफेक्टिव्ह मार्ग असू शकतो का? की हे दोन्ही मार्ग मुळातच इतके वेगळे आहेत की त्यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करणं म्हणजे स्वतःलाच कन्फ्यूज करणं आहे?
यावर खरंच प्रत्येकाने विचार करायला हवा. मला वाटतं याचं उत्तर कदाचित परिस्थितीनुसार बदलेल. काही वेळा ग्रीनची सावध पावलं उपयोगी पडतील, तर काही वेळा डेमार्कोचा थेट व्हॅल्यू क्रिएशनचा मार्ग जास्त प्रभावी ठरेल. महत्वाचं काय, तर दोन्ही दृष्टिकोन समजून घेणं आणि आपल्या मूल्यांनुसार आणि सिच्युएशननुसार योग्य स्ट्रॅटेजी निवडण्याची क्षमता डेव्हलप करणं.
नक्कीच. आजच्या या चर्चेतून शक्ती आणि संपत्ती मिळवण्याच्या या दोन भिन्न पण खरंच विचार करायला लावणाऱ्या दृष्टिकोनावर आपण चांगला प्रकाश टाकला. आशा आहे की यातून काहीतरी नवीन विचार आणि दिशा नक्कीच मिळाली असेल.
नक्कीच. पुढच्या वेळी भेटूया एका नवीन विषयावर असंच काहीतरी खोलवर विचारमंथन करायला.